महाराष्ट्राच्या संस्कृतीला जपत या कार्यक्रमाची सुरुवात आहे. पण मंडळी, महाराष्ट्राचं गुणगान महाराष्ट्र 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 ऐकण्यापूर्वी काय होता हा महाराष्ट्र हे ऐकणं आपल्याला गरजेचं आहे. मंडळी, अरण्य अरण्य दंडकारण्य ओळखला जाणारा हा महाराष्ट्र फक्त झाडी आणि गर्द झाडी होती. अहो एवढंच नाही, शेंडे आकाशाला गेले होते, मुळं पाताळाला गेली होती. माणूस म्हणजे काय या जंगलाला माहीत नव्हतं. पण अशा ठिकाणी सुद्धा या जंगलातील कोमल पाला पाचोळा कोमल पावलांनी चुरचुरला. अहो ती पावलं होती कुणाची? ती पावलं होती अयोध्येच्या राजा राणीची, प्रभू रामचंद्राची, सीतामाईची आणि लक्ष्मणाची. राम जिथं जिथं राहिले, जिथं जिथं विसावले, तिथं ऋषीमुनींच्या झोपड्या झाल्या, झोपड्यांची गावं झाली, गावाची शहरं झाली आणि यातूनच आपला हा बळकट महाराष्ट्र निर्माण झाला. राजा, प्रजा, सैन्य, सिंहासन असलेला हा बळकट महाराष्ट्र, हा महाराष्ट्र गुण्या गोविंदानं नांदत होता. कारण इथं राजासारखं मन होतं, मनासारखा राजा होता आणि प्रजा सुद्धा राजाचं ऐकणारी असायची. अहो इथं घरांना कड्या कुलप नव्हती आणि चावी हरवायची चिंताच नव्हती. असा हा आपला महाराष्ट्र गुण्या गोविंदानं नांदत होता. पण घात झाला, घात झाला, घात झाला. या महाराष्ट्राचं वैभव पाहून दिल्लीच्या बादशहानं महाराष्ट्राकडची नजर वाकडी केली आणि महाराष्ट्रावर यवनांची स्वारी आली. होय, महाराष्ट्रावर यवनांची स्वारी आली आणि टोळधाड महाराष्ट्राच्या दिशेने येत असताना गपगुमान येत नव्हती. तीन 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 अल्लाहू अकबर अशा कर्ण कर्कश किरकाळ्या देत ही टोळधाड महाराष्ट्राच्या दिशेने येत होती. मंडळी, गावाची गावं लुटली जात होती. अहो पिकांची नुकसान तर रोजची चालू होती आणि आया बहिणीची आबरू सुद्धा लुटली जात होती. तिथला प्रत्येक माणूस आभाळाकडे तोंड करायचा आणि त्या ईश्वराला म्हणायचा, ईश्वरा अरे तू म्हणाला होतास, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्यावेळी धर्मावर संकट येईल, ज्या ज्यावेळी धर्मावर ग्लानी येईल, त्या त्यावेळी मी जन्म घेणार असं ईश्वरा तू म्हणाला होतास. मग कुठे तुझा धर्म आणि कुठे तुझं वचन? मंडळी, लोकांच्या मनातील हाक ही साथ त्या ईश्वरापर्यंत पोहोचली आणि भर फाल्गुनात आकाशात वीज कडाडली आणि लोकांनी विजेच्या प्रकाशात पाहिलं तर नवल सांगावं, शिवनेरीवरचा ध्वज द्वेषाने फडकत होता. काय झालं होतं? मा जिजाऊच्या पोटी शहाजी राजाच्या उदरी या मातीत नव तेज जन्माला आलं होतं. आणि शाहिराचा ढप खानानू लागला. शिवतीर शिवसूर्या भाळी उगवला, शिवसूर्या भाळी उगवला, शिवसूर्या भाळी उगवला, प्रभू जन्मला, हिंदू धर्माला रक्षण्याला.
हिंदू धर्माला रक्षण्याला, हिंदू धर्माला रक्षण्याला.
यवनाचा काळ अवतरला जी जी, यवनाचा.
यवनाचा काळ अवतरला जी जी जी, यवनाचा काळ अवतरला जी जी जी.
मंडळी, शिवनेरीवर हा शिवतेज सूर्य उगवला. मा जिजाऊंच साकडं फळाला आलं, कारण यवनांचा नाश करण्यासाठी मा जिजाऊन एक पुत्र मागितला होता.
आणि देवीनं कौल दिला, शिवसूर्य आभाळी उगवला, हिंदू धर्माला रक्षिण्याला आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला. जो तो भेटल त्याला म्हणू लागला, अरे कळलं का, राजा आलं, राजा आलं, राजा आलं. आणि सगळ्या गडावर बातमी पसरली, सगळ्या परिसरात बातमी पसरली, राजाच्या घरी पुत्र रत्न प्राप्त झालं. मा जिजाऊचं पोर ते, मा जिजाऊ जेवढ्या शूरवीर होत्या, आता पुत्र तर काय कीर्ती करणार. सगळीकडे बातमी पसरली आणि हळूहळू हळूहळू सुहासिनी गोळा व्हायला सुरुवात झाली आणि गडावर या बाळाचं नामकरण करण्याचा कार्यक्रम सुरू झाला. मंडळी, त्यावेळी अशा सुंदर सुंदर साऊंड सिस्टीम नव्हत्या. गडावर नामकरणाचा कार्यक्रम चालू होता, पण जे गडामध्ये चालू आहे ते गडाच्या बाहेर काही सुद्धा कळत नव्हतं. पण सुहासनी अतिशय दंग होऊन त्या बाळाचं गुणगान पर पाळणे गाऊ लागल्या. आणि आपण सुद्धा या ठिकाणी पाळणं ऐकणं ऐकायचं का? ए मोबाईल प्लेअर, मोबाईलवाले मोबाईल ठेवा खाली. पाळणं ऐकायचं का? समोर बसलेली मंडळी, समोर बसलेली मंडळी एकदा जोरदार टाळी वाजवा. ते समोर ग्रुप करून बसलेले आहेत बघा, जशा खुर्च्या आहेत तशा बसून घ्या. अलीकडे अलीकडे पुढे या. समोर बसलेल्या सर्व तरुण मंडळींना विनंती आहे, आपण छत्रपती शिवरायांचं गुणगान ऐकत आहोत, छत्रपती शिवरायांचं शोरपर सगळ्या गोष्टी ऐकत आहोत. ते मोबाईल जरा ठेवा खिशात आणि कृपया इकडे लक्ष द्यायचे. या ठिकाणी सुंदर असा पाळणा आपल्या समोर सादर करत आहोत.
हॅलो हॅलो. झेप द्या काश्मीर कन्याकुमारी, झेप द्या काश्मीर कन्याकुमारी, सई सटवाई डोंगर दरी, इटुकली पिटुकली ढाल तलवारी, इटुकली पिटुकली ढाल तलवारी. माता जिजाईची सुईन शिवाई, माता जिजाईची सुईन शिवाई, देवीच्या नावाचं शिवाजी घ्या, गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, या ग सुवासिनी
साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या.
या ग हलवा ग सयानो,
सांगा हो कुणाला,
हलवा ग सयानो,
सांगा हो कुणाला,
जनतेच्या धीराला या रणातल्या वीराला, जनतेच्या धीराला या
रणातल्या वीराला.
कडे कपारीच्या गोपी कयाला, कडे कडे कपारीच्या गोपी कयाला, गोपी रमणाला कडेवर घ्या. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या,
या ग सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, या ग सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या.
या ग सुवासिनी साजनिया, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या.
असा नामकरण सोहळा चालू होता. पण अहो राजाचं पोर, महाराणींचं पोर, पण त्यावेळी अशी साऊंड सिस्टीम, एवढा आनंद आपल्याला व्हायला पाहिजे. एकदा जोरदार टाळी वाजवा, जोरदार. ज्यांना ज्यांना हात आहेत तेवढ्यांनीच वाजवा, बाकीच्यांनी त्रास करून घेऊ नका. आणि अशा पद्धतीनं आणि सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि असा हा शिवनेरी किल्ला पावन झाला. शिवनेरी किल्ला हो हे शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला. हे शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला. हो हो
किल्ला पावन झाला या शुभ दिनाला, शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला,
हे शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला,
शिवनेरी किल्ला पावन झाला या शुभ दिनाला.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, शिवाजी जन्मला. हर हर महादेव बोला,
शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला, शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला.
सुहासिनीनं सांगितलं होतं, बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. शिवाजी नाव ऐकताच मावळ्यांच्या मुखातून अचूक शब्द बाहेर आले, हर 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 हर. शिवाजी जन्माला हर हर महादेव बोला बोला.
शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला, शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला.
हे शूर तसा तो चतुर शुभा नाही कुठं नडला,
लढला नाही कुठे लढला, लढला नाही कुठे लढला,
लढा लढविला स्वराज्याचा इतिहास घडला घडला.
घडला इतिहास घडला, घडला इतिहास घडला.
शूर मावळे शिवरायांचे, हा शूर मावळे शिवरायांचे होते जोडीला. शिवरायांचा जन्म झाला, बाळ हळूहळू मोठा होऊ लागला. पण बाळ खेळ खेळत असताना कधीच राजाचं पोर म्हणून घरात बसून खेळला नाही. राजानं 18 पगड जातीचे मावळे गोळा करावे, कारण विचारांचे धडे हे पोटात असतानाच मिळाले होते. माणसं जोडायला सुरुवात केली, एक एक मावळा जोडला आणि खेळ मोठे मोठे खेळ रंगू लागले. अहो खेळ काय खेळावे, तलवार, दांडपट्टा, भाले अशा शूरवीरांच्या गोष्टी खेळाव्या. आणि ही जर गोष्ट कुणाला कळाली तर आपला खेळ बंद करतील शिवबा. म्हणून एक माणूस एक पोरगा झाडावर उभं करायचा, जिथून लोक येणार आहेत त्या दिशेला एक झाडावर मुलगा बसवायचा आणि त्यानं माणूस आला शिट्टी मारावं आणि तलवार भाले लपवून ठेवावे. मग कबड्डी, हुतुतू, हमामा अशा गोष्टी खेळाव्या. परिणामी एक एक शूरवीर मावळा जन्माला आला. म्हणून शूरमावळे शिवरायांचे, शूरमावळे शिवरायांचे होते जोडीला. महाराष्ट्राला रक्षणासाठी शिवाजी जन्माला, महाराष्ट्राला रक्षणासाठी शिवाजी जन्माला, शिवाजी जन्माला हर हर महादेव बोला बोला.
शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला, शिवाजी जन्मला हर हर महादेव बोला.
छत्रपती शिवरायांच्या समोर 18 पगड जातीची माणसं होती, पण काळ बदललाय. महाराष्ट्र असा आपला तयार झाला, बलदंड असा महाराष्ट्र. अहो मोठमोठ्या यवनांनी मोघलांनी स्वाऱ्या आणल्या आपल्या महाराष्ट्रावर, पण अजून सुद्धा कोणी सुद्धा इथं एक वेगळं राज्य प्रस्थापित करू शकलं नाही. कारण या मातीची पुण्याई इथं छत्रपती शिवरायांसारखे राजे होऊन गेले. संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, जनाबाई महाराज, चोखा मेळा, गोरा कुंभार असे संत होऊन गेले. आणि या संतांनी हा महाराष्ट्र जगविला. आदरणीय शैलेश भैया गोजमगुंडे यांच्या लेखणीतील वाक्य आहेत. मंडळी, मराठवाड्याची पावन माती कधी काळी सुजलाम सुफलाम होती. चालुक्य, राष्ट्रकूट आणि यादव अशा देशभर पसरलेल्या विक्रमवीर राजवटींनी आपल्यावर राज्य केलं, आपल्याला जपलं. यादव आणि राष्ट्रकूटांची राजधानी इथंच होती. यादवांची देवगिरी तर राष्ट्रकूटांची लातूर. बालाघाटातला रांगडा गडी गोदामाईच्या सानिध्यात स्वतःचा मानध्वज वाढीत होता. पण आमच्या सुखाला, रयतेच्या समाधानाला आणि पिढ्यान्या पिढ्याच्या जाज्वल्य संस्कृतीला ग्रहण लागलं ते जुलमी धोकेबाज सुलतानाच्या आक्रमणानं. अहो खिलजीनं डाव साधला, घात झाला, राजा संपला, देवगिरीवर हल्ला झाला. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा या मराठवाडी माणूस खचला नाही, कारण साधू संतांची पुण्याई होती. अवघाची संसार करीन सुखाचा, जरी झाला दुःखाचा दुर्धर हा, विठोबाचे नाम गाऊ मनोभावे, चित्त तेने नामे सुखे पावे. विठ्ठलाच्या चरणी लीन होत सुखदुःखाची गारहाणी मांडत साधू संतांनी हा महाराष्ट्र जगविला. परंतु 20व्या शतकाच्या सुरुवातीला सुद्धा एका भयानक रणसंग्रामाची नांदी वाजली आणि या मराठी मातीवर, मराठवाड्याच्या मातीवर सातवा निजाम गादीवर बसला आणि मराठवाडा पिळून निघाला. पण त्याला शह द्यायला सुद्धा इथं भरपूर शूरवीर माणसं होती. मंडळी, हा एवढा इतिहास सांगण्याचं कारण काय? आपण मराठवाड्यात राहतो, पण आपल्याला आपल्या मराठवाड्याचा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. अहो, प्रसंगी शिवनेरीवर शिवतेज सूर्य उगवला होता महाराष्ट्राला रक्षणासाठी, पण त्याची किरण आपल्या मराठवाड्याच्या नशिबी आलीच नाही. आपलं नशीब कायम काठावरच हुलकावणी देत राहिलं, तरी सुद्धा संत मंडळींनी हा महाराष्ट्र जगविला. छत्रपती शिवरायांनी संतांचा आशीर्वाद घेतला, संतांची वाणी डोक्यात ठेवली, संतांचे विचार डोक्यात ठेवले आणि इथल्या मंडळीवर कधीच अन्याय होऊ दिला नाही. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.